नमस्कार, या नोटीसच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पेसा शिक्षक पदभरती संदर्भामध्ये एक महत्त्वाचं परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं असून यामध्ये पेसा क्षेत्रामधील जे तेरा जिल्हे आहेत त्याच्यामध्ये कंत्राटी पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावरती शिक्षक भरती करण्यासाठी एका महिन्यामध्ये ही प्रोसेस करावी या संदर्भात सूचना देण्यात आलेल्या आहेत. या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर पहा, पंधरा जुलै रोजी प्रति आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे. राज्यातील पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठीची ही उपाययोजना करावी यासाठीचे हे पत्र आहे. यामध्ये पहा, या विषयाबाबतच्या आपल्या संदर्भ पत्रान्वये सादर प्रस्तावास अनुसरून आपणास या ठिकाणी पहा कळवण्यात येतं की या ठिकाणी हे सोळा पाच चोवीस रोजी माननीय आयुक्त यांनी या संदर्भात काही उपाययोजना करावी यासाठीचा प्रस्ताव या ठिकाणी दाखल केला होता शासन दरबारी आणि शासनाने या संदर्भात जे काही कार्यवाही आहे ती करावी यासाठीचं हे उलट टपाल जे पत्र आहे ते पहा पाठवलेलं आहे. यामध्ये शिक्षकांना तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करण्यास सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये एकूण ज्या तेरा जिल्हा परिषदा आहेत त्या ठिकाणी ही कंत्राटी पद्धतीने भरती केली जाईल, कारण पहा पेसा क्षेत्राबाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका पहा दाखल आहे आणि त्याच्यामुळे तिथे कायमस्वरूपी जी शिक्षण सेवकांची भरती आहे ती पा करण्यासाठीचा पा स्टे आहे आणि त्याच्यामुळे ही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी ही भरती होत आहे. पहा, या ठिकाणी नियमित शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव शासन पत्र दिनांक सात सात तेवीस अन्वये कळवल्यानुसार सेवानिवृत्त शिक्षकांना तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात यावी. म्हणजे या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देत असताना या ठिकाणी प्रेफरन्स अनुसार जे का सेवानिवृत्त शिक्षक असतील तर त्यांना तात्पुरत्या स्वरूपाने स्वरूपात कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी नियुक्ती दिली जाईल. आता त्यानंतर या ठिकाणी जर त्या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध झाले नाही तर अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस अनुसार म्हणजे tait बावीस अनुसार पेसा क्षेत्रातील शिफारस पात्र एक हजार पाचशे चव्वेचाळीस उमेदवारांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देण्यापूर्वी तात्पुरत्या कालावधीकरिता मानधन तत्वावरती कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात येईल. म्हणजे सुरुवातीला त्या ठिकाणी जर सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध असतील तर त्यांचा विचार केला जाईल. सेवानिवृत्त शिक्षक कमी पडले किंवा उपलब्ध नसतील तर tait बावीस मधून जे शिफारस पात्र एक हजार पाचशे चव्वेचाळीस उमेदवार उपलब्ध आहेत तर त्यांना तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी मानधन तत्वावरती या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे. त्यानंतर जो काय पहा तिसरा प्रेफरन्स राहील तर तदनंतर सुद्धा पद रिक्त राहिल्यास म्हणजे या ठिकाणी पंधराशे चव्वेचाळीस उमेदवार भरून सुद्धा काही पदे रिक्त राहिल्या तर अनुसूचित जमाती प्रवर्ग व इतर कोणत्याही प्रवर्गामधील शिक्षक पदासाठी जे पात्रता धारण करत असलेले उमेदवार असतील तर त्यांची जाहिरातीद्वारे अर्ज मागवून तात्पुरत्या स्वरूपामध्ये या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती केली जाईल. म्हणजे फक्त एस टी प्रवर्गामध्येच उमेदवार नाही, जर जागा शिल्लक राहिल्या तर इतर प्रवर्गामध्ये जे उमेदवार असतील त्यांची सुद्धा जाहिरातीद्वारे तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावरती नियुक्ती या ठिकाणी केली जाणार आहे या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर चौथा प्रेफरन्स राहील की वरील एक येथील जे सेवानिवृत्त शिक्षक असतील, म्हणजे या ठिकाणी बघा एक दोन तीन, तर अशा प्रकारे हे तीन प्रेफरन्स राहणार आहेत. पहिला प्रेफरन्स असणार आहे पहा जे सेवानिवृत्त शिक्षक असतील त्यांच्यासाठी, नंतर त्या पेसा क्षेत्रातील जे पंधराशे चव्वेचाळीस उमेदवार आहेत त्यांचा प्रेफरन्स आहे आणि त्याच्यानंतर तिसऱ्या प्रेफरन्स स्थानी जे उमेदवार इतर प्रवर्गातील असतील, जर जागा शिल्लक राहिल्या तर त्यांचीही नियुक्ती केली जाईल. आता या ठिकाणी जो काही एक म्हणजे सेवानिवृत्त शिक्षक असतील यांची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करत असताना सात सात तेवीस मधील अटी आणि शर्ती या ठिकाणी लागू असतील आणि अनुक्रमांक दोन आणि तीन प्रमाणे या उमेदवारांची नियुक्ती करत असताना सुद्धा या ठिकाणी वयोमर्यादेची अट नसेल आणि इतर अटी पा त्या ठिकाणी लागू राहतील. म्हणजे वयोमर्यादेची कोणतीही अट नसेल, जर तुम्ही tait परीक्षा दिली असेल बावीसची आणि जर त्या ठिकाणी तुम्ही पात्र असाल तर तुम्ही या ठिकाणी नियुक्ती घेऊ शकता. आता या ठिकाणी मानधन किती दिलं जाणार आहे ते एकूण वीस हजार एवढं पा मानधन दिलं जाणार आहे, परंतु ही कायमस्वरूपी नसेल. ज्यावेळेस पा सर्वोच्च न्यायालयाचा पण निकाल लागेल त्याच्यानंतर या ठिकाणी त्या उमेदवाराची सेवा समाप्त केली जाईल आणि जे कायमस्वरूपी म्हणजे एस टी प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी कायमस्वरूपी पा केली जाईल. आता ही जी नियुक्ती आहे ती कंत्राटी पद्धतीने एका महिन्यामध्ये पूर्ण करण्याच्या सूचना या ठिकाणी पा देण्यात आलेल्या आहेत. कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांनी हे महत्त्वाचं पत्र या ठिकाणी पाठवलेलं आहे. आता या ठिकाणी कोणकोणत्या जिल्हा परिषदा आहेत तर बघा ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, नांदेड, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली आणि चंद्रपूर या ठिकाणी जे पेसा क्षेत्र आहेत त्या ठिकाणी ज्या शाळा आहेत तिथं जे काही रिक्त पदे आहेत या रिक्त पदे भरण्यासाठी ही कार्यवाही होणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जे सेवानिवृत्त शिक्षक नसतील तर या ठिकाणी एस टी प्रवर्गातील उमेदवार आणि ते जर या ठिकाणी कमी पडले तर इतर प्रवर्गातील उमेदवार या ठिकाणी घेतले जाणार आहेत, परंतु ही नियुक्ती फक्त मानधन तत्वावरती तात्पुरत्या स्वरूपात असणार आहे आणि आणि सर्वोच्च न्यायालयाचा पण निकाल लागला की या ठिकाणी पा कायमस्वरूपाची भरती पा पेसा क्षेत्रामध्ये पा केली जाईल. अशा पद्धतीने पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्यासंदर्भामध्ये नेमकी काय उपाययोजना करायची आहे या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.